राष्ट्रवादी काँग्रेसचा नवापूर पालिका निवडणुकीत शंखनाद. भरत गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य रॅली. आयशा वोहरा यांनी दाखल केला निवडणुकीतील पहिला नामांकन अर्ज. नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रक्रियेला आज दिमाखदार सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वॉर्ड क्रमांक 4 मधून श्रीमती आयशा वोहरा यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करीत निवडणुकीतील पहिला नामांकन अर्ज दाखल करण्याचा मान मिळवला. राष्ट्रवादीचे नेते भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली शहरातील मुख्य चौकातून भव्य रॅलीने प्रारंभ झाला. ढोल ताशांच्या गजरात, पक्षाच्या घोषणांनी दुमदुमलेल्या वातावरणात निघालेल्या या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झालेत. रॅलीभर उत्साह, जल्लोष आणि पक्षावरील प्रचंड विश्वास यांचे दर्शन घडले. रॅली नगरपालिका कार्यालयात पोहोचताच श्रीमती आयशा व्होरा यांनी अधिकृतरित्या आपला अर्ज दाखल केला. त्यांच्या उमेदवारीमागे युवा नेते सैफ होरा यांच्या मजबूत जनसंपर्काची आणि स्थानिक पातळीवरील लोकप्रियतेची छाप स्पष्टपणे दिसून आली. या रॅलीत महिलांचा आणि तरुणांचा विशेषतः मोठा सहभाग पाहायला मिळाला. महिला वर्गाने उपस्थिती लावून आपल्या समर्थनाची ठोस नोंद केली, तर तरुणांनी उत्साहाने रॅलीला ऊर्जा दिली. नागरिकांमध्ये होरा परिवाराबद्दल असलेला विश्वास आणि आपुलकीचा प्रत्यय या ठिकाणी पुन्हा एकदा आला. आजच्या या उपक्रमाने वॉर्ड क्रमांक 4ची लढत अधिक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळाले असून राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूक शर्यतीची दमदार सुरुवात केल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे.